नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परशुराम सहकारी मागासवर्गीय गृहनिर्माण संस्था तडवळ येथे पहिली सभा संपन्न. परशुराम सहकारी मागासवर्गीय गृहनिर्माण संस्था तडवळ येथे पहिली सर्वसाधारण सभा चेअरमन खाजाप्पा गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या सभेस प्राध्यापक बसवंत गायकवाड, सभासद शिवानंद शिवशरण, प्रशांत गायकवाड आदींनी मार्गदर्शन केले. या सभेस व्हाईस चेअरमन चंद्रशाह गायकवाड, सेक्रेटरी हनुमंत गायकवाड, संचालक परसप्पा गायकवाड, मलकांना मडिखांबे, कस्तुराबाई शिवशरण, पंडित गायकवाड, नागेश शिवशरण, बाबूराव गायकवाड, मल्लू गायकवाड, विठ्ठल गायकवाड, अमोल शिवशरण, सिद्धाराम गायकवाड, श्रीमती चंदाबा गायकवाड, आदित्य शिवशरण, शंकर शिवशरण, प्रशांत गायकवाड, रमेश गायकवाड आदी सभासद उपस्थित होते.
तथागत शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, तसेच शिका, संघटित व्हा, संघर्ष करा मूलमंत्र देणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेने आज आपण तडवळ येथील परशुराम सहकारी ग्रामीण मागासवर्गीय ग्रामीण संस्था तडवळ येथे पुनर्जीवनानंतर हा पहिली सभा तडवळ येथे प्रांगणात घेत आहे. मला अत्यानंद होत आहे की याचं कारण की सन 26/1/1981 रोजी परशुराम सहकारी ग्रामीण संस्था ही जागा माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी यांनी दिलेली होती. त्या जागेत महाराष्ट्र राज्य समाज कल्याण मंत्री एकनाथराव गायकवाड यांच्या हस्ते उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न झाला. परंतु काही कालानंतर हा संस्था लिक्विडेशनमध्ये काढण्यात आला होता. त्याच्यानंतर सन 2008पासून ते 2019पर्यंत हा संस्था पूर्णत्वास लिक्विडेशनमध्ये काढले गेल्याने हे जो काही आपल्या वास्तुस्थितीमध्ये दिसत असलेले जो काही जागा आहे हा पूर्णपणे सरकारी ताब्यात गेला होता. परंतु 2016-17पासून ते 2023पर्यंत सहाय्यक निबंधक पासून ते विभागीय पासून ते मुंबई मंत्रालयापासून ते हायकोर्टापर्यंत हा निकाली काढून आपल्या बाजूने हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि आजचा मीटिंग हा खूप आनंदाचा असून आणि मी जे काही कलेक्टर साहेब असतील, त्याच्यानंतर जे काही मुख्यमंत्री साहेब असतील आणि सहकार मंत्री असतील आणि सर्वांच्या सहकार्याने हा सहकारी संस्था हा पुनर्जीवन झालेला आहे. विशेष करून ज्या वेळेस हा संस्था लिक्विडेशनमध्ये काढल्यानंतर आपण पुणेमध्ये दाखल केलेलो होतो, तिथे सुद्धा दोनदा फेटाळलेला होता आणि फेटाळल्यानंतर सर्व जे का दिसत असलेले जो काही सभासद आहेत त्याच्यापैकी कमीत कमी निम्माहून अधिक सभासद म्हणजे 40 पैकी 20 सभासद सर्व मयत झालेले आहेत, 22 सभासद मयत झालेले आहेत. त्याच्यापैकी फक्त 17 ते 18 सभासद जिवंत आहेत. मग सगळ्यांच्या सहकार्याने हा संस्था पुनर्जीवन झालेला आहे. त्याचबरोबर हा संस्था स्थापन करण्याचा एकच उद्देश, मूळ उद्देश होता, मागासवर्गीय लोकांना कुठेतरी त्यांचा निवारा भेटावा आणि मागासवर्गीय लोकांना कुठेतरी त्या निवारा भेटून चांगल्या पद्धतीने घर उभारणी करावी अशी अपेक्षा करून एकनाथ भीमशा गायकवाड यांनी संस्था स्थापन केला. परंतु काही कालाने हा संस्था बंद पडल्याने हा इथं घर होऊ शकलेला नाही. आणि त्याचबरोबर मी परत एकदा जे कोणी मदत करणारे जे कोणी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील आणि विश्वजित पतंगराव कदम साहेब असतील, त्याचबरोबर आपले सोलापूर जिल्ह्याचे माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री सुशील कुमारजी शिंदे साहेब असतील आणि आमचे मार्गदर्शक माजी सहाय्यक निबंधक अक्कलकोटचे मोरे साहेब असतील, त्या सर्वांच्या सहकार्याने हा मी जो काही घेतलेला हा जो काही पुनर्जीवन करण्याचा मी हात पुनर्जीवन करण्यासंदर्भात जो काही काम हाती घेतलेला होता हा पूर्णत्वास केलेला आहे, तर हे सुद्धा मला अभिमान वाटत आहे. हे सगळ्यांच्या आता सध्या उपस्थित असलेल्या सर्व सभासदांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या सहकार्याने हे टोटल कमीत कमी 2 कोटीचा हा संस्थेचा हा पुनर्जीवन हा करण्यास अतिशय चांगल्या पद्धतीने केल्याबद्दल आणि सर्व जे काही आपले सभासद साथ दिल्याबद्दल सर्व सभासदांचे आणि मंत्रिमंडळाचे आणि कलेक्टर साहेबांचे, त्याचबरोबर सहाय्यक निबंधकांचे सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि साहेबांना जे काही कलेक्टर साहेब असतील, सहाय्यक निबंधक असतील आणि मंत्री साहेब असतील, मंत्री साहेबांना सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून मी बोलू शकतो की साहेब, हे जे काही मागासवर्गीय लोक आहेत हे अजून संस्था स्थापन करून हा तिसरी पिढी अजूनसुद्धा ही जो काही दिसतोय आता उघडं नागडं दिसत आहे. म्हणून जे काही मंत्री सहकार मंत्री असतील आणि त्याचबरोबर गृहनिर्माण मंत्री असतील आणि मुख्यमंत्री साहेब असतील, मला साहेबांना एक मला साहेबांना हे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व सभासदांच्या मते मीच मांडू इच्छितो, कारण की सर्व सभासद बेघर आणि मागासवर्गीय असल्याने हा घर होऊ शकलेला नाही. मुख्यमंत्री साहेबांना आणि सहकार मंत्री साहेबांना माझं एक विनंती आहे, आता हा संस्था पुनर्जीवन झालेला आहे. हा घर बांधकाम करण्यासाठी जो काही मोठ्या प्रमाणात लवकरात लवकर जर निधी जर मिळून जर दिला, हा लवकरात लवकर हा जे काही बघत असलेलं अर्धवट स्वप्न आहेत हे पूर्ण होऊ शकणार आहेत. एवढंच मी आपल्या सर्व सभासदांचे जे काही मनातले भावना आहेत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास व्यक्त करू इच्छितो. त्याचबरोबर हा संस्थेचा कारभार करत असताना आपल्या तालुक्याचे आमदारसुद्धा ह्याच्यामध्ये मोलाचा वाटा, त्यांनीसुद्धा खारीचा वाटा उचललेले आहेत, त्यांचासुद्धा मी मनपूर्वक आभार मानतो. आणि हा इथेच <clears throat> आपला कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद. जय भीम.